पोलीस पाटील.
खूप मोठा विषय आहे, गंभीर विषय आहे. आणि आपल्या
बरोबर.
हा राज्याचा विषय पूर्ण आणि योग्य ठिकाणीच मांडला पाहिजे.
आणि हा
शासनाने दखल घेतली आहे, परंतु शासनाचं जे पत्र आहे आपल्याला फक्त एका कागदासाठी बसतो आहे. इथं नाही नोकरी दिली तरी चालेल, मी कोर्टाकडनं नोकरी घेणार.
दादा 100%, 100% दादा.
नोकरी नाही, नोकरी 100% मिळणार आहे.
दादा हो का?
फक्त एका कागदासाठी मी इथं बसतो आहे. त्या कागद जर भेटेपर्यंत मला अपेक्षा आहे, तो कागद भेटेपर्यंत तुम्ही फक्त सहकार्य करा तोपर्यंत.
करतील सगळं, सगळं 100% सगळं. अभिलाल दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
अभिलाल दादा तुम आगे बढ़ो. सगळं काय?
कारण बघा, धुळे जिल्ह्याचा आयुक्ताचा मला पत्र आलेलं आहे, नाशिक विभागीय आयुक्तांचा पत्र मला आलेलं आहे, राज्याच्या आयुक्तांचा पत्र मला आलेलं आहे. शासनाने जर दखल घेतली नसती, उद्या पण घरी जाणार. आम्ही एकटी नोकरी घेऊ, एकटी कोर्टात, पण त्याच्या पहिले जर ते जर आम्हाला कोर्टात घेऊन जात असतील, जेलमध्ये घेऊन जात असेल, त्याला सुद्धा आम्ही मान्य आहोत.
हो, पण एक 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 मिनिट.
पहिली गोष्ट बाबा,
अहो दादा, तुम्ही सांगता मला मान्य आहे, पण आपल्यासोबत माणसं किती आहेत, उतारा किती आहेत, हात वरती करा बाबा, रस्त्यावर या विचारा तुम्ही तुमच्या बघा. आम्ही दोघं जण आलोय, दोघं रस्ता रोको करतो लगेच, रस्ता रोको जा. गाडी माझी आडी लावतो, रस्ता रोको करतो लगेच. दुसऱ्या मिनिटात पोलिसांना सांगतो आम्ही रस्ता रोको करतो. त्यात किती लोक रस्ता रोको करायला सपोर्ट करतात बघा.
समजा तुम्ही 4 तासात मिळणारी गोष्ट जर 4 दिवसात मिळत असेल तर इथं बसा, रस्ता जाम करू नका तुम्ही, इथं बसा. बसू शकता का तुम्ही? तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ नये असं तुम्हाला भीती,
नाही, आपल्याला काळजी घेणं गरजेचं
हा. परंतु मी काय म्हणतो, अरे बाबा, मी माझ्या नावाने मीडियामध्ये न्यूज बघा, एका वर्षा पहिले माझ्याच नावाने, याच संघटनेच्या नावाने माझंच पत्र, मीच अध्यक्ष, मीच संस्थापक, माझ्या नावाने 2 तास रस्ता आणून केल्याचा काम केलेला आहे. माझ्या नावाने तुम्ही नेतृत्व करा, किंवा ज्याला वाटत असेल की माझ्या नावाने करायचं त्याच्या नावाने करा. जर तुम्हाला कागद पाहिजे असेल तर या शासनाला कान फोडला पाहिजे, आणि शासनाला कान कोणत्या दिवशी फुटेल, ज्या दिवशी आपण त्याचा नाक आणि तोंड दाबणार. अभिलाल देवरे 15 दिवस झाले, अजून 15 दिवस बसायला तयार आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही इथं बसा, तुम्हाला नाही वाटत असेल तर तुम्ही घरी बसा. मी फक्त विनंती करू शकतो, नोकरी मिळण्यासाठी आपल्याला एका कागदाची गरज आहे, आणि तो कागद येस किंवा नो, आणि येस किंवा नो कागद भेटण्यासाठीच आपल्याला काही दिवस वाट पाहावे लागतील. वाट पाहायला तयार आहेत का? वाट पाहायला तयार आहेत का आपण? हो, जर पाहायला तयार असतील तर आपल्याला इथं बसावं लागेल, बरोबर? आणि जर तुम्ही नाही बसत असाल तर मी तर बसतो का?
आहे. एक मिनिट.
हॅलो.
बाबाजी नमस्ते.
नमस्ते साहेब, नमस्ते. काय चाललंय?
काय नाही बघा बाबा, निवांत आहे.
बरेच परवा पण उद्याला आंदोलन केलं रास्ता रोको, त्यावर किती लोकांना गुन्हा झाला?
त्यावेळेस अंदाजे माझ्या अंदाजे
हा.
29 लोकांच्यावर काय तर झाला बरं.
किती वेळ आपण रस्ता रोको केला तो?
ते पोलिसांची परवानगी घेऊन एक अर्धा तास केलेला.
अर्ध्या तासामध्ये 29 लोकांवरती गुन्हा दाखल झाला.
होय होय.
तेच म्हणलं की आमच्या इथं आंदोलन एक विचार चालला होता की रस्ता रोको करायचा. मी म्हटलं असलं काय करू नका, कारण आता आम्ही.